नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या सप्टेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित जाणवतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत वर्षभरासाठी आठव्या घरातून सुरू झालेलं आहे. परंतु हा विपरीत राजयोग आहे, कारण आठवं घर हे थोडंसं अशुभ समजलं जातं. त्यामुळे काय असणार आहेत या गुरुग्रहाची मे 24 ते मे 25 या कालखंडामध्ये शुभ अशुभ फळं हे अवश्य जाणून घ्या. तसेच शनिग्रह 29 जूनपासून झाला आहे वक्री 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबरपर्यंत, त्याचे काय परिणाम आपल्याला प्राप्त होणार आहेत या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आत्ताचा हा सप्टेंबर महिना आपल्या तूळ राशीसाठी कसा असणार आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र 18 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे कुंडलीच्या 12व्या घरात म्हणजेच व्ययस्थानामध्ये. या स्थानाला अनावश्यक खर्चाचं स्थान, हॉस्पिटल, डॉक्टर यांच्याकडे जाण्याचं निमित्त दाखवणारं, कुटुंबापासून लांब जाण्याचं हे स्थान ओळखलं जातं. तसेच स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याच्या समस्या या काळामध्ये आढळतात आणि त्यासाठीच ओळखलं जातं हे 12वं घर. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने महिन्याचा हा पहिला पंधरवडा 18 सप्टेंबरपर्यंत आपल्याला फार सांभाळायचा आहे. विशेष करून लिक्विड इन्फेक्शन, पाण्यातील बदलामुळे होणारे आजार, सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, किडनीचे आजार ज्यांना आधीपासूनच सुरू आहेत किंवा स्किन इन्फेक्शनचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी आपल्या राशीच्या विशेष लक्ष द्यायचं आहे आपल्या आरोग्याकडे. पथ्यपाणी, योग्य डॉक्टरी सल्ला अवश्यपणे या काळात घेतलेला उत्तम राहील. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची सुद्धा आपल्याला काळजी याच काळामध्ये घ्यायची आहे. तसेच अनावश्यक खर्चाचं प्रमाण या काळात वाढताना दिसतं आहे, तेव्हा अनावश्यक खर्च आपल्याला जमतील तिथे टाळण्याचा प्रयत्न करा. उधारी उसनवारी करू नका. गुंतवणूक करतेवेळी सुद्धा कुठल्याही भूलथापांना बळी पडून नका आणि गुंतवणूक करू नका, नाहीतर मोठं आर्थिक नुकसान या काळात आपलं होऊ शकतं. तसेच या काळामध्ये कामानिमित्ताने अचानक लांबचे प्रवास, देशविदेशातले प्रवास ठरण्याची शक्यता सुद्धा निर्माण होत आहे. त्यामुळे सुद्धा आर्थिक गणितं थोडीशी विस्कळीत होतील. अशा वेळेला पैशाचे योग्य व्यवस्थापन आपल्यासाठी अत्यंत आवश्यक राहणार आहे. प्रवासामध्ये घ्यावी लागणार आहे आपल्याला आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी. हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं यापासून ठेवायची आहे प्रचंड सावधानता. घरापासून अधिक काळासाठी लांब जाणार असल्यास आपल्या घराची सुद्धा काळजी घ्या. हो, नाहीतर बऱ्याचदा आपण लांब असल्यामुळे तो फायदा काही मंडळी घेऊ शकतात. 18 तारखेनंतर आपल्याच राशीमध्ये येतो आहे आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र प्रथम स्थानामध्ये. त्यामुळे इथून पुढचा जो कालखंड आहे तो आपल्या राशीसाठी आर्थिक सुबत्ता मात्र वाढवायला मदत करेल. नोकरदार मंडळींना मात्र मिळणार आहे रवी आणि बुध या ग्रहाची शुभ साथ नोकरीच्या ठिकाणी 16 सप्टेंबरपर्यंत. कारण रवी आणि बुध हे दोन्ही ग्रह आपल्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करणार आहेत. काही महत्त्वाच्या कामाच्या जबाबदाऱ्या अंगावर येतील, महत्त्वाच्या जागेवर पोस्टिंग, प्रमोशन यासाठी महिन्याचा हा पहिला पंधरवडा मात्र नोकरदार मंडळींना अतिशय उत्तम असण्याचे संकेत हे ग्रह देत आहेत. तो 16 तारखेनंतर 12व्या घरात येणारा रवी परदेशात नोकरी मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न जर आपण करत असाल तर या काळात ते प्रयत्न जरा जास्त वाढवा, काही चांगल्या संधी मिळू शकतील अशी सूचना सुद्धा देतो आहे. बुध ग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह असून 23 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे लाभस्थानामध्ये, जे आपल्यासाठी भाग्यवृद्धीला मदत करेल. काही महत्त्वाच्या धार्मिक कार्याचं या काळात आपल्याकडून होईल यशस्वी नियोजन. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट सुद्धा घडेल याच काळामध्ये. तर मुलामुलींच्या लग्न कार्याचे जुळून येण्याचे एक सुंदर योग, शुभ संकेत हा बुधग्रह देत आहे. एखादी मंगल आणि धार्मिक घटना सुद्धा या महिन्यात आपल्या जीवनामध्ये एक चांगल्यापैकी आनंद सुद्धा निर्माण करेल. विद्यार्थ्यांचा विचार करता कुंडलीच्या पंचम स्थानावर पडत आहे लाभस्थानातील बुध आणि रवीची शुभदृष्टी. शिवाय पंचम स्थानामध्ये आहे वक्री झालेला शनी, त्यामुळे अभ्यासातील गोडवा, आवड, गती वाढायला चांगली मदत करणार आहे विद्यार्थ्यांना. मनापासून अभ्यास करण्याकडे आपला कल सुद्धा चांगला वाढताना दिसतो आहे. विशेष करून engineering, law, banking, accounting, multimedia, agriculture, medical अशा क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना हा महिना बऱ्यापैकी शुभ आणि अनुकूलता वाढवतो आहे. काही महत्त्वाच्या परीक्षा देणार असल्यास यशाची खात्री सुद्धा राहील. तर जे विद्यार्थी MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना बऱ्यापैकी शुभ परिणाम देणारा राहतो आहे. कला म्हणजेच art, interior designing, fashion designing, beauty parlour, नाटक, cinema, photography, event management, graphic designing, YouTuber, social networking अशा क्षेत्रामध्ये कार्यरत होण्यासाठी किंवा नव्याने पदार्पण करण्यासाठी जर आपण विचारामध्ये असाल तर प्रथम स्थानातील शुक्र ग्रहाची मिळणार आहे साथ 18 सप्टेंबर नंतर. तेव्हा अवश्य ठेवा या क्षेत्रावरती लक्ष आणि संधीवरती सुद्धा.
हा शुक्रग्रह गूढशास्त्राच्या अभ्यासासाठी सुद्धा राहतो आहे अनुकूल. तेव्हा ज्यांना ज्योतिष, वास्तू, मंत्र, हस्तरेषा, रेकी, हिलिंग अशा गूढशास्त्रातल्या विषयामध्ये शिक्षण घ्यायचं आहे किंवा पदार्पण करायचं आहे, शिक्षण घेतलंय पदार्पण करायचं, त्यांनी अवश्य या 18 तारखेनंतरचा विचार करायला हरकत नाही. व्यापारी वर्गासाठी हा महिना मंगळ ग्रहाची साथ मिळवून देणारा राहतो आहे. आपल्या व्यापार स्थानाचा स्वामीग्रहच मंगळ आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे भाग्यस्थानामध्ये. तर शुक्र ग्रहाची साथ मिळणार आहे 18 सप्टेंबरपासून व्यवसाय वाढीसाठी आणि चांगल्या व्यापारी संधी वाढवण्यासाठी. सुरुवातीचा काळ इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या व्यावसायिकांना अनुकूल राहतो आहे. शुक्र ग्रहाची साथ मिळत असल्यामुळे उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी आपण जर प्रयत्न अधिकचे करताय तर लाभ पदरात पडायला सुद्धा मदत मिळेल. शुक्र आणि शनिग्रहाची या महिन्यातली शुभ साथ संततीचा निर्णय घेण्यासाठी दाम्पत्य जीवनामध्ये अनुकूल राहील आपल्या राशीच्या मंडळींना. सरकारी कामं, कायद्याची कामं पूर्ण करण्यासाठी, त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी योग्य अशी वातावरण निर्मिती या महिन्यात ग्रहांची असणार आहे. आपल्या बाजूने त्याचा अवश्य लाभ मात्र घ्यायला विसरू नका. बांधकामाची जमीन, शेतजमीन, सोनं, दागदागिने यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी विक्री करण्यासाठी हा महिनासुद्धा आपल्याला अनुकूल राहतो आहे. तरीही यामधले निर्णय 18 सप्टेंबर नंतर घेतलेले बरे राहतील. तर याच कालावधीमध्ये विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी जरा प्रयत्न वाढवायला हरकत नाही. शुक्रग्रहाची साथ 18 तारखेनंतर उत्तम असणार आहे. 18 सप्टेंबर नंतर भूमी, भवन, वाहन यांचे सुद्धा सुंदर योग आपल्या राशीला जुळून येत आहेत. याच्याबद्दल जर विचार करत असाल तर निर्णय घेऊ शकता. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा आणि वास्तूबद्दलची माहिती घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून, हा मंडळी व्हॉट्सअपला मेसेज करा, संपूर्ण माहिती कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आपल्याला पाठवली जाईल आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या किंवा परदेशातून सुद्धा कान्याकोपऱ्यातून आपण अगदी आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटचा या महिन्यात विचार करता banking, pharma, electronic, power, finance, steel, auto, infra, engineering हे बऱ्यापैकी सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी 18 सप्टेंबर नंतर कालखंड जरा बराच अनुकूल आणि लाभ दाखवतो आहे, तेव्हा अवश्य लक्ष द्या. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला महिना उत्तम आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासायला फार महत्त्वाचं असतं बरं का. कारण चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरामध्ये सगळ्या 12 घरांमधून आणि 12 राशींमधून होत असतं, कारण 2.25 दिवसांनी तो आपली राशी बदलत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं या घरातून सुरू असतं चंद्राचं, त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, महत्त्वपूर्ण निर्णयांची.
मग या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे 4, 5, 6, 18, 19, 22 आणि 23 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर प्रचंड सावधानता ठेवून व्यवहार करा. आपल्या आरोग्याची काळजी अधिक प्रमाणामध्ये याच काळामध्ये घ्यावी लागणार आहे. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला 1 ते 3, 7 ते 17, 20, 21 आणि 24 ते 30 या तारखांना शुभ म्हणजे अनुकूलता दाखवते आहे. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी, काही महत्त्वाचे निर्णय अवश्य या तारखांमध्ये आपण नियोजित करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी शुक्र ग्रहाचा मंत्र ओम भार्गवाय नमः किंवा ओम श्रीम नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. दोन्ही मंत्रसुद्धा एक एक माळ केला तर उत्तम राहील. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण जास्तीत जास्त 3 ते 16 वेळा करण्याचं नियोजन करा. ही होती तूळ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा हा व्हिडिओ विसरू नका. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी अजूनही आपण मागवलेलं नसेल तर कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक मागवू शकता, भारतात कुठेही असाल तरी. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार सगळेजण वाचन करू शकतात. या ग्रंथाचं 151 रुपये फोन पे करून हे सुद्धा आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत आपण ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र अशी बरीच यंत्र सिद्ध केली जातात. अवश्य व्हॉट्सअप करून त्यांचीही माहिती घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना राहणार आहे आपल्या राशीसाठी. आणि हो, गणेशाचं आगमन होत आहे याच सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यामुळे त्याबद्दल काय बरं असावी माहिती, ह्या सगळे बरेचसे व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, अवश्य जाऊन ते व्हिडिओ रेफर करू शकता. तर मंडळी, असा हा गणेशाचा सप्टेंबर महिना आपल्या आनंदात वाढ करो, आपल्याला खूप चांगल्या प्रकारे गणेशाची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त हो, हीच गणेशाचरणी प्रार्थना करूया आणि घेऊया इथे निरोप. भेटूया पुढच्या भागामध्ये तूळ राशीनंतर वृश्चिक राशीची माहिती घ्यायला. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.